सगळ्यांना शुभेच्छा. आपण सगळ्यांना
10,000 लोक इथं जमा झालेले आहेत आणि आपण दिलेल्या पुतळा
योगायोग आहे. हो भरत शेठ, भरत शेठ, किती योगायोग आहे. शिंदे साहेबांनी आपल्याशी सुसंवाद साधला, या कार्यक्रमाच्या निमित्तानं शुभेच्छा दिल्या आपल्याला. भरत शेठ काय आहेत उमेश दादा, ओ उमेश दादा, भरत शेठ काय आहेत ना, माझे आयुष्य पूर्ण त्यांच्याबरोबर काढले, मला माहिती आहे. मी मगा सांगितलं, रमेश बारसकर इथं आहेत, विजयराज तुम्ही तिथं आहेत. त्या सह्याद्रीच्या पायरीवरती भरत शेठ तुम्हाला एक शब्द बोलले होते, अशीच एकी विधानसभेला ठेवा आणि राजाभाऊला आमदार करा. तुम्ही एकी ठेवली, आपण आमदार झालो. आपण आमदार बदलला, आपण अनगर अप्पर रद्द केलं. उमेश दादा, तुमची खंत आमच्या लक्षात आहे. जनावराचा बाजार सुद्धा पुन्हा आणू, सब रजिस्टर पुन्हा आणू. आणि भरत शेठला मी विनंती करतो, या तालुक्याचा आमदार म्हणून आपल्याला विनंती करतो की साहेब, रतन खत्रीच्या मटक्याच्या आकड्यामुळं या मतदारसंघामध्ये आपल्या निधीची उलटसुलट चर्चा होती. फेब्रुवारी महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं या मोहोळ मतदारसंघामध्ये येनोली या गावामध्ये असा पुतळा उभा राहिला आणि या पुतळ्याच्या अनावरणासाठी गेले 6 महिने झालं, कधी उद्घाटन होईल अशा पद्धतीची चर्चा या मतदारसंघामध्ये होत असताना कदाचित नीतीला सुद्धा ते मान्य नव्हतं की भरत शेठ, कदाचित श्रींची इच्छा होती की मी मोहोळचा आमदार आणि आपण राज्याच्या मंत्रिमंडळात नामदार व्हावं, म्हणून गेली 6 महिने झालं तुमच्या आणि माझ्या नशिबामध्ये हा योग होता. माझ्या आयुष्यामध्ये उमेशदादा आपण एवढं काही बोललेलं असल्यामुळं मी आता विजयराज दादांना सांगत होतो की मी 2च मिनटं शुभेच्छा देतो आणि मंत्री महोदयांच्या हातात माईक देतो, कारण उमेशदादांनी आज काही ठेवली नाही. फक्त शेठला ह्या गोष्टीची आठवण करून देतो की भरत शेठ म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये सगळ्यात मोठ्या भावाची भूमिका बजावणारा आमचा मोठा बंधू. अगदी नवरा बायकोची भांडणं जरी झालं तरी वहिनीला आणि त्यांना येऊन घरी मिटवावी लागतात, असं आमचं अतूटचं नातं जे आजपर्यंत आम्ही जपलं आणि याही पुढे आम्ही जोपर्यंत श्वास आहे तोपर्यंत जपत राहू. आपल्याला एक आठवण करून देण्यासाठी आणि या जयंतीच्या या पुतळ्याच्या उद्घाटनाच्या निमित्तानं शुभेच्छा देण्यासाठी मी आज उभा आहे की 20 नोव्हेंबरला मतदान झालं, 23 नोव्हेंबरला विधानसभेचा निकाल लागला आणि मोहोळ मतदारसंघातून तब्बल 30,202 मताधिक्यांनी मी निवडून आलो. परंतु 4 महिन्यापूर्वी सह्याद्री अतिथीगृहाच्या पायऱ्यावरती उमेशदादा आपण माझ्याबरोबर होता, चरणराज माझ्याबरोबर होते, विजयराज माझ्याबरोबर होते, दीपक मेंबर माझ्याबरोबर होते, बारसकर आपण होता आणि मोहोळ मतदारसंघातल्या अनगर अप्परच्या कार्यालयाच्या प्रकरणानं उचल खाल्ली होती. आपण बोलता बोलता दादा म्हणाला तशी परिस्थिती नव्हती, तर मी त्या दिवशी आमदार भरतशेठ गोगावले साहेबांच्या समोर हात जोडले होते की तुम्हाला महाडला जाऊ देणार नाही जोपर्यंत तुम्ही मुख्यमंत्र्याची आणि आमच्या शिष्टमंडळाची भेट घडवून देत नाही, या कार्यालयाला स्थगिती घेऊन देत नाही, तोपर्यंत आम्ही तुम्हाला सोडणार नाही. इतकं आमचं त्यांचं अतूटचं नातं होतं. आणि भरत शेठ त्या दिवशी दिवसभर थांबले, मुख्यमंत्री महोदयांना भेटले, गाडीतनं उतरल्या उतरल्या त्यानंतर आम्हाला घेऊन आमच्या शिष्टमंडळाला घेऊन मुख्यमंत्री महोदयांकडे गेले आणि मुख्यमंत्री महोदयांनी त्या कागदावरती एक रिमार्क्स लिहिला होता. जसं भरत शेठ म्हणाले, जसं शिष्टमंडळ त्यांना म्हणालं, त्या पद्धतीनं अनगर अप्पर कार्यालयाला तात्पुरती स्थगिती व फेर संरक्षण करून अहवाल सादर करा. आणि त्यानंतर तहसीलदार साहेब आपण इथं आहात, क्षणाचाही विलंब न लावता खतगावकरांच्या मोबाईलवर पूर्ण आपले कलेक्टर आशीर्वाद आणि या राज्याचे महसूल सेक्रेटरी राजेश कुमार या दोघांनाही त्या आदेशाची प्रत पाठवली. परंतु शेठची बी काही अडचण होती, मुख्यमंत्री महोदयांची काहीतरी अडचण होती. रात्री 1 वाजता, 8:30 वाजता रात्री मुख्यमंत्र्यांनी स्थगिती दिली, परंतु 1 वाजता काहीतरी रामायण महाभारत झालं, मुख्यमंत्र्यांवरती दबाव आणला गेला आणि दुसऱ्या दिवशी भरत शेठला घेऊन पुन्हा आम्ही मुख्यमंत्र्यांना भेटलो. त्यावेळी जड अंतकरणानं भरत शेठनी सांगितलं की आपली मुख्यमंत्र्यांची अडचण जास्त होती. त्यावेळेला भरत शेठ गडकरी रंगताईंच्या पशी आम्ही तुम्हाला शब्द दिला होता की मुख्यमंत्री महोदयाला आणि तुम्हाला आता आम्ही अडचणीत आणणार नाही. दादा फिर वही अजित दादा आपण गेला, तुम्हाला सांगतो रात्री 1 वाजता विद्यमान आमदार यशवंत माने आणि राजन पाटील दादांना घेऊन मुख्यमंत्र्याकडे गेले आणि मग ते रात्री प्रकरण थांबवलं आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा अनगर चालू झालं. म्हणजे भरत शेठची प्रामाणिक भूमिका होती की हे कार्यालय रद्द व्हावं. परंतु आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या अनावरणाच्या निमित्तानं भरत शेठचं या सोलापूर जिल्ह्यामध्ये पंढरपूरच्या विठोबाच्या नगरीमध्ये दर्शन घेऊन माझ्याकडे जेवण करून माझ्या परिवाराला भेटून भरत शेठ पेनूरमध्ये आले. या आपल्या राजांच्या पुतळ्याचं अनावरण केलं आणि ह्या पुतळ्याचं अनावरण केल्यानंतर भरत शेठ माझं नैतिक कर्तव्य आहे एक लहान बंधू म्हणून की 20 तारखेला मतदान झालं, 23 तारखेला मी आमदार झालो, परंतु 17 तारखेला मुंबई हायकोर्टानं यांचं थोबाड फोडलं आणि अनगर अप्पर तहसील कार्यालय रद्द करून पुन्हा एकदा ते आपल्या मोहोळ तहसील कचेरीला ती 40 गावं जोडली. भरत शेठ आज आपण इथं आलात, आज अक्षरशः आम्हाला आनंदाचा, खूप आनंदाचा, माझ्या तर दृष्टीनं खूप आनंदाचा दिवस आहे की अनगरसाठी आपण आमच्यासाठी पळत होता. मी आमदार व्हावा म्हणून किमान 70-80 कोटी रुपयाचा निधी तुम्ही मुख्यमंत्र्याकडे, पालकमंत्र्याकडे, ग्रामविकास मंत्र्याकडे, सगळ्या मंत्र्याकडे जेवढा मोहोळला निधी आला त्या सगळ्या निधीवरचं पत्र जर बघितलं असेल तर आमदार भरत शेठ गोगावले यांच्या पत्रावरती या मोहोळ मतदारसंघाला शिंदे साहेबांच्या कालखंडात किमान 100 कोटी रुपयाचा निधी मिळाला. काय चरणराज?
राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री नामदार एकनाथभाई शिंदे या प्रसंगी आपल्या सर्वांची साहेबांचे आभार व्यक्त करावेत, कारण त्यांनी या ठिकाणी स्वखर्चातून हा पुतळा आपल्या पेनूरकरांना इथं दिलेला आहे.
सगळ्यांना आवाज येतोय? आपण माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या यशस्वी राबवू शकतो का जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण मुख्यमंत्री होतात.
माननीय राज्यपाल साहेब, आपण आपल्या जागेवर.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
कॅमेरा इकडे दावा, इकडे इकडे कॅमेरा दावा.
भरत शेठ, सगळ्यांना शुभेच्छा.
धन्यवाद.
साहेब पुतळा, साहेब, साहेब पुतळा.
पुतळा हा.
हा, जोरात आहे पुतळा.
तुम्ही दिलेला साहेब, तुम्ही दिलेला.
हो, शुभेच्छा, शुभेच्छा.
राज्यपाल माननीय
शुभेच्छा, शुभेच्छा.
आपला आशीर्वाद असाच राहू दे चरण आणि सगळ्या मोहोळ तालुक्यावर आणि सोलापूर जिल्ह्यावरती, असं म्हणणं आहे सगळ्यांचं.
2 मिनिटं, 2 मिनिटं, चालू ठेवा, चालू ठेवा.
ओके.
चालू ठेवा, चालू ठेवा.
हा.
इकडे इकडे नंबर साहेब बसत एक नंबर.
कॅमेरा इकडे करा, इकडे साहेबाच इकडे करा कॅमेरा.
दिसतंय तिकडं?
हा. झूम करा, झूम करा.
सगळ्यांना शुभेच्छा.
साहेब, कमीत कमी 10,000 लोक इथं जमा झालेले आहेत आणि आपण दिलेल्या पुतळा
योगायोग आहे. हो भरत शेठ, भरत शेठ, किती योगायोग आहे हा? शिंदे साहेबांनी आपल्याशी सुसंवाद साधला, या कार्यक्रमाच्या निमित्तानं शुभेच्छा दिल्या आपल्याला. भरत शेठ काय आहेत उमेश दादा, ओ उमेश दादा, भरत शेठ काय आहेत ना, माझे आयुष्य पूर्ण त्यांच्याबरोबर काढले, मला माहिती आहे. मी मगा सांगितलं, रमेश बारसकर इथं आहेत, विजयराज तुम्ही तिथं आहेत. त्या सह्याद्रीच्या पायरीवरती भरत शेठ तुम्हाला एक शब्द बोलले होते, अशीच एकी विधानसभेला ठेवा आणि राजाभाऊला आमदार करा. तुम्ही एक एक ठेवली, आपण आमदार झालो, आपण आमदार बदलला, आपण अनगर अप्पर रद्द केलं. उमेशदादा, तुमची खंत आमच्या लक्षात आहे. जनावराचा बाजार सुद्धा पुन्हा आणू, सब रजिस्टर पुन्हा आणू. आणि भरत शेठला मी विनंती करतो, या तालुक्याचा आमदार म्हणून आपल्याला विनंती करतो की साहेब, रतन खत्रीच्या मटक्याच्या आकड्यामुळं या मतदारसंघामध्ये आपल्या निधीची उलटसुलट चर्चा होती, परंतु ग्रामीण भागामध्ये काम करत असताना महाराष्ट्र राज्याचं रोजगार हमी योजना खातं आपल्याकडं आहे, आपल्याकडं फलोत्पादन खातं आहे. गावखेड्यामध्ये रस्त्याची प्रचंड अशी आमची अडचण आहे. प्रत्येक गावामध्ये किमान 10-20 10-20 रस्ते आम्हाला लागत आहेत, शिवार रस्ते आम्हाला लागत आहेत, पाणंद रस्ते आम्हाला लागत आहेत, 95 5च्या हेडखालची कामं आम्हाला लागत आहेत. तर आपल्याला विनंती करतो आपल्याकडे फलोत्पादन सुद्धा खातं आहे. या भागामध्ये फलोत्पादन खात्याने एक नवी क्रांती होण्यासारखं एक खातं आपल्याकडे आहे. रोजगार हमी हे दोन खातं शेतकऱ्याच्या निगडीतली खाती आपल्याकडे आहेत. मी आपल्याला विनंती करतो की आपण राज्याचे कॅबिनेट मंत्री आहात, माझ्या मोहोळ मतदारसंघासाठी आपण आपला आशीर्वाद जसा आजपर्यंत 30-32 वर्ष माझ्या पाठीशी खंबीर होता, ह्या 5 वर्षात फक्त या मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी, गावखेडी बदलण्यासाठी आपल्या खात्यांतून मला भरमसाठ कामं करायचे आहेत. आपला आशीर्वाद माझ्या पाठीशी असावा आणि प्रचंड असा विकास निधी आम्हाला द्यावा एवढी मी मागणी करतो. आणि आपण इथं आलात रायगड जिल्ह्यावरून, इथं शिवाजी महाराजांचा पुतळ्याचा आशीर्वाद उद्घाटन आपण केलं, आम्हाला मोठे बंधू म्हणून संबोधित करतात, त्याबद्दल मी आपलं मनापासून आभार मानतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय.